हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर M H set exam दोन हजार पंचवीस जे की पंधरा जूनला तुमचा पेपर झालेला आहे, तर त्याचा कट ऑफ किती असू शकतो, expected cut off आपण बघणार आहोत. दोन हजार पंचवीसचा किती कट ऑफ असू शकतो आणि तुमचे ऑल सब्जेक्ट म्हणजे बत्तीस सब्जेक्टमध्ये set exam जे आहे कंडक्ट होत असते. तर पूर्ण सब्जेक्टचे अनालायसिस आपण इथे करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर एक्झाम दिली असेल आणि तुम्हाला तुमचा स्कोअर किती येतोय, आपण पास होतो की नाही, तुम्ही क्वालिफाईड होणार आहे की नाही, तुम्ही लगेच इथे चेक करू शकतात. ओके, तर चला आपण वळूया. आता आपल्याला अनालायसिस करायचं आहे, म्हणजे मागच्या वर्षीचे दोन ते तीन वर्षाचा आपल्याला कट ऑफ बघायला लागेल आणि या वर्षीचं जे आहे ते प्रेडिक्ट आपल्याला करायचं आहे. म्हणजे आता फीडबॅक काय आलेले, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे फीडबॅक आहे ते काय आलेले आहे बघा. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा म्हणजे ऐंशी टक्के विद्यार्थी जे आहे ते त्यांचे फीडबॅक पॉझिटिव्ह आहे, म्हणजे जे पेपर जे आहे ते सोपा होता, इझी पेपर होता. ऐंशी टक्के विद्यार्थी म्हणतात की आमचा जे एक्झाम आहे ते सोपा गेलेला आहे आणि पेपर सोपा गेलेला आहे. बाकीचे राहिलेले वीस टक्के विद्यार्थी जे आहे त्यांना थोडं मॉडरेट अवघड पेपर गेलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, यावरून या लक्षात येतं की लक्षात येते की विद्यार्थी मित्रांनो की पेपर यंदाचा पेपर जे आहे ते सोपा होता. तर आपल्याला दोन हजार चोवीस जे की सात एप्रिलला एक्झाम झाली होती दोन हजार चोवीसला, तर आपण इथे कॅटेगरी वाईज आणि सब्जेक्ट वाईज इथे बघणार आहोत. तर बघा इथे आता जनरलचा किती लागला होता, मराठीचा कट ऑफ किती लागला होता मागच्या वर्षीचा, अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट याचा जे आहे कट ऑफ लागलेला होता. म्हणजे दोन्ही पेपर मिळून हे असतं तुमचं अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट लागलं होतं. म्हणजे किती मार्क लागतात तिथे, एकशे शेहेचाळीस मार्क दोन्ही मिळून. ओके, एकशे शेहेचाळीस मार्क. त्या प्रकारे एकशे शेहेचाळीस मार्क ज्याला आले ते मराठीमध्ये क्वालिफाईड झाला होता मागच्या वर्षी. ओके, आता एस सीचा बघितला आपण, एस सीचा बघितलं तर त्रेचाळीस पॉईंट तेहतीस असा कट ऑफ होता दोन हजार चोवीसचा. ओके, आता आपण बघूया मार्च दोन हजार तेवीसचा कट ऑफ बघूया आपण. तर इथे बघू शकता तुम्ही जनरल कॅटेगरीचा मराठीचा जे कट ऑफ आहे ते सत्तेचाळीस लागलेला आहे. इथे किती होता अठ्ठेचाळीस आणि इथे किती आहे सत्तेचाळीस. तर त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीचा इथे चौवेचाळीस लागलेला आहे. इथे किती होता बघा त्रेचाळीस, म्हणजे किती एक एक पर्सेंटचा इथे फरक आहे. ओके, एक पर्सेंट किती तीन मार्काचा, तीन मार्काचा सॉरी चार मार्काचा आपण धरूया. ओके, तीन मार्कच आहे म्हणजे तीन मार्काचा एक टक्का होतो. लक्षात आलं तुमच्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला फरक जाणवायला भेटतं. त्याच्यानंतर मागच्या वर्षीचा थोडा हार्ड पेपर होता, या वर्षीपेक्षा मागच्या वर्षीचा जे पेपर आहे ते थोडा हार्ड गेलेला होता. त्याच्यानंतर त्याच्या मागच्या वर्षीचा जे आहे ते पण थोडा डिफिकल्टच होता आणि त्याच्या मागच्या वर्षीचा सोपा होता पेपर दोन हजार एकवीसचा. दोन हजार बावीसला एक्झाम झालेली नव्हती. ओके, आणि दोन हजार बावीसला न झाल्यामुळे दोन हजार तेवीसला जे आहे ते बरेचसे विद्यार्थी म्हणजे चांगल्या प्रकारे प्रिपरेशन वगैरे करून त्यांनी दिली, बट जे कट ऑफ आहे ते कमीच लागलं होतं, कारण की एक्झाम थोडी अवघड होती आणि म्हणजे क्वेश्चन पेपर वगैरे जे क्वेश्चन्स लेवल आहे ते डिफिकल्ट लेवल होता. आणि दोन हजार एकवीसचा आपण बघितला तर अठ्ठेचाळीस कट ऑफ गेलेला आहे, तर इझी पेपर होता. आणि एस सीचा आपण बघितला तर चौवेचाळीस गेलेला आहे. इथे किती आहे, त्रे चौवेचाळीसच आहे दोन हजार तेवीसचा आणि एस सीचा, आणि इथे त्रेचाळीस आहे बघा. मागच्या वर्षीचा थोडा हार्ड पेपर होता, तर कट ऑफ किती लागला होता बघा त्रेचाळीस पॉईंट तेहतीस. एस सीचा आपण बघतो आणि जनरलचा अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे सब्जेक्टचे इथे बघू शकतात किती कट ऑफ लागला होता बघा. आता हिंदीचा सत्तावन्न लागला होता, इंग्लिशचा पण सत्तावन्न लागला होता, संस्कृतचा चौसष्ट आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तुम्ही सब्जेक्ट कोणता तुमचा सब्जेक्ट आहे ते तुम्ही बघू शकतात आणि कॅटेगरी काय आहे ते तुम्ही बघू शकतात. आता तुम्हाला प्रेडिक्ट कसं करायचं आहे, आता या वर्षीचा सोपा पेपर होता, तर आपण बघूया आता जनरल कॅटेगरी दोन वर्षाचा जे आहे मराठीचा कट ऑफ जे आहे जनरल कॅटेगरीचा किती आहे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस इथे कट ऑफ आहे मागच्या वर्षीचा. ओके, अठ्ठेचाळीस कट ऑफ आहे मागच्या वर्षीचा. त्याच्यानंतर हे दोन हजार चोवीसचा आहे, दोन हजार चोवीसचा हे कट ऑफ आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता दोन हजार तेवीस मध्ये बघा सत्तेचाळीस आहे आणि दोन दोन हजार एकवीस मध्ये अठ्ठेचाळीस आहे. दोन हजार तेवीस मध्ये किती आहे सत्तेचाळीस आहे. ओके, सत्तेचाळीस. आणि दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे दोन हजार बावीस मध्ये एक्झामच झालेली नाहीये, दोन हजार तेवीस दोन हजार एकवीस मध्ये अठ्ठेचाळीस आहे. तर अशा प्रकारे हे टक्केवारी आहे. आणि या वर्षीचा आता किती असू शकतो दोन हजार चोवीसचा आपण बघणार आहोत. तर दोन हजार चोवीसचा इझी पेपर होता म्हटल्यावर कट ऑफ थोडा हाय जाईल. ओके, तर इथे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास तुमचा जाऊ शकतो, अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास पर्यंत इथे जाऊ शकतो कट ऑफ तुमचा. ओके, कारण की पेपर इझी होता, जेव्हा पेपर इझी असतो तर कट ऑफ हाय जात असतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आता अठ्ठेचाळीस म्हणजे तुम्हाला किती मार्क लागतात इथे एकशे शेहेचाळीस एकशे शेहेचाळीस पर्यंत इथे तुम्हाला जे आहे मार्क लागत असतात शेहेचाळीस. आणि तर एकोणपन्नास लागला, एकोणपन्नास तुमचा रिझल्ट लागला म्हणजे एकोणपन्नास पर्सेंट कट ऑफ एकोणपन्नास लागला, एकशे अठ्ठेचाळीस पर्यंत तुम्हाला मार्क इथे लागतात. पॉईंट वगैरे आपण जर अठ्ठेचाळीस पर्यंत. तर अशा प्रकारे मराठीचा जे कट ऑफ आहे ते म्हणजे एक एक किंवा दोन टक्क्यांनी ही वाढतो फक्त. ओके, म्हणजे तुमचा सहा मार्क, पाच सहा मार्क तुम्हाला इकडे थोडे जास्त घ्यावं लागेल, कारण की आत्ताचा जे रिझल्ट आहे ते कट ऑफ जे आहे थोडं ते हाय जाईल आणि यावर्षी थोडे विद्यार्थी पण कमी होते, त्याच्यामुळे जे आहे एक्झाम जे कट ऑफ आहे ते ॲज it is पण राहील, कारण की सोपा पेपर होता आणि एक्झाम जे कॅन्डिडेट आहे ते कमी होते, त्याच्यामुळे हे जे लास्ट इयरचं जे कट ऑफ आहे ते ते ॲज it is राहू शकतो. तर तुम्ही तुम्हाला किती मार्क आहे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला किती मार्क आहे कोणत्या सब्जेक्टमध्ये, मी रिप्लाय देण्याचा तुमचा प्रयत्न करेल, क्वालिफाईड आहे की नाही. ओके, आणि सेकंड म्हणजे दोन हजार सव्वीस साठी बॅचेस स्टार्ट होणार आहेत तेवीस तारखेपासून, आपले तेवीस तारखेपासून आपले लाईव्ह बॅचेस स्टार्ट होत आहे. तर पेपर वन साठी कंप्लीट कोर्स आपल्याकडे आहे, पेपर टू साठी पण आहे. फक्त पेपर टू चे बघा लाईव्ह लेक्चर होतील, त्याच्यानंतर रेकॉर्डेड क्लासेस पण भेटतील तुम्हाला, study material, notes, M C Q series, five thousand M C Qs तुम्हाला भेटणार आहे. लास्ट इयर दहा वर्षाचे तुम्हाला P Y Qs with solution भेटणार आहे, वीकली टेस्ट पण होते. त्याच्यानंतर याची जे फीज आहे तीन हजार रुपये, बट डिस्काउंट करून अडीच हजार रुपये फीज आहे. आणि पुढच्या वर्षी म्हणजे एक वर्ष पूर्ण तवर एक्झाम होत नाही तवर तुमचा ॲक्सेस आमच्याकडे असतो. ओके, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. ओके, त्यानंतर सेकंड पेपरसाठी पण आपल्याकडे लाईव्ह बॅचेस अवेलेबल आहे. तर commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English यासाठी आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे. त्याची फीज आठ हजार रुपये आहे आणि पेपर वन फ्रीमध्ये येतो. पेपर वन जे आहे ते फ्रीमध्ये इथे दिला जातो. ओके, तर त्यामध्ये काय काय भेटणार आहे तुम्हाला, कंप्लीट टेन युनिटचे तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट सिरीज भेटतील, शॉर्ट नोट्स पण आहे, त्याच्यानंतर फुल सिलेबस टेस्ट आहे, पेपर वन फ्रीमध्ये भेटेल यावरती. ओके, याची फीज आठ हजार रुपये आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला लगेच जॉईन करू शकतात जे विद्यार्थी पुढच्या वर्षीसाठी तयारी करत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा थोड्या मार्काहून राहत आहे तर ते पण याला जॉईन करू शकतात. तर आपलं काय इथे काय चालू होतं, तर या वर्षीचा किती कट ऑफ तुमचा असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲज it is तुमचा कट ऑफ राहू शकतो या वर्षी.
मागच्या वर्षीचं काय कट ऑफ होतं बघा अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट, तर इथे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसच राहू शकतो, कारण की या वर्षीचा पेपर सोपा होता आणि कॅन्डिडेट कमी होते, मागच्या वर्षी जास्त कॅन्डिडेट होते. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो थोडाफार तुमचा बदल होऊ शकतो, अठ्ठेचाळीसचा एकोणपन्नास होऊ शकतो इथे, कारण की या वर्षीचा थोडा सोपा पेपर गेलेला आहे स्टुडंट. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे आणि तुमचा सब्जेक्ट कोणता आहे ते तुम्ही इथे चेक करू शकतात. आता बघा इथे बत्तीस सब्जेक्ट आहे आणि बत्तीस पैकी सगळ्यांचा मी एकाचा केलं, फक्त आपण मराठीचा बघितलं, तुम्ही तुमचा सब्जेक्ट बघू शकता. तिथे स्क्रोल करायचा आहे इथे, तुम्ही स्क्रीनशॉट पण याचा काढू शकता. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आता हिंदीचं जे आहे सत्तावन्न लागलेलं आहे, तर इथे यावर्षी अठ्ठावन्न होऊ शकतो, याच्या वरती जाणार नाही कट. ओके, अठ्ठावन्न इथे होऊ शकतो. त्याच्यानंतर इंग्लिशचा पण सत्तावन्नच लागलेला आहे, संस्कृतचा बघा चौ चौसष्ट आहे, उर्दूचा इथे अडुसष्ट आहे. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही मराठीमध्ये मराठीचा थोडा हार्डच पेपर असतो, त्यामुळे कट ऑफ थोडा कम कमी लागतो आणि कॅन्डिडेट ही खूप कमी असतात इथे. हिंदीमध्ये इथे जास्त कॅन्डिडेट असतात आणि इझी पेपर असतो, त्याच्यामुळे इथे कट ऑफ जे आहे ते जास्त जात असतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे इन्फॉर्मेशन होती, हे माहिती होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही कळलं नसेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा व्हॉट्सअप करू शकतात किंवा रिप मला तुम्ही कमेंट करा, मी रिप्लाय देण्याचा तिथे प्रयत्न करेल. ओके, आणि तुम्हाला काय माहिती पाहिजे ते पण मी तुम्हाला तिथे सांगेल. तुम्हाला किती मार्क आहे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तिथे सांगेल तुम्हाला. ओके, कट ऑफ किती जाऊ शकतो तुमचा आणि तुम्ही पास आहे की नाही. तर या तुम्ही जर इथे मला यावरती जर जात असेल, आता मराठीमध्ये एखाद्याला इथे जे आहे दीडशे मार्क असेल ते इथेच क्वालिफाईड झालेला आहे, त्याला ते पन्नास टक्के आहे, तर एवढं कट ऑफ जातच नाही, या वर्षी पण जाणार नाही, कारण की मागच्या वर्षीचा अठ्ठेचाळीस होता तर या वर्षी एकोणपन्नास होऊ शकतो. ओके, यावरती जाणार नाही तुमचा. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचा कट ऑफ तुम्हाला किती मार्क पडतात आणि तुम्हाला किती मार्क लागतात क्वालिफाईडसाठी, तर इथे तुमचा क्लिअर झाला असेल आणि तुम्हाला किती मार्क आहे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. Thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया.